MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ST आरक्षण अंमलबजावणीसाठी घोंगडी बैठकीचे आयोजन. दक्षिण तालुक्यातील वडजी गावामध्ये सकल धनगर समाजाकडून आयोजित करण्यात आला होता. यावेळी युवा नेते राम जवान यांनी सांगितले की गेली 75 वर्ष ST आरक्षणापासून आपल्याला वंचित ठेवण्यात आले आहे. तसेच श्रीमंतजी हाके यांनी समाजातील एकजूटपणा कायम असला पाहिजे असे वक्तव्य केले व सुनीलजी देवकर यांनी येणाऱ्या विधानसभेच्या आधी एक मोठा रास्ता रोको करायचा आहे, त्यासाठी सर्व समाज बांधवांना उपस्थिती दाखवायची आहे असे सांगितले. बोरामणी युवा नेते संजय पाटील यांनी दक्षिण तालुक्यातील प्रत्येक गावात धनगर समाज संघटित झालाच पाहिजे याचा निर्धार केला. तसेच OBC नेते उमेश काळे यांनी जास्तीत जास्त OBC उमेदवार निवडून आणले पाहिजेत असे वक्तव्य केले. तसेच या बैठकीस ज्येष्ठ नेते विठ्ठलजी हाक्के, युवा नेतृत्व नामदेव हाक्के, युवा नेते विक्रम हाक्के यांनी बैठकीचे नियोजन केले. तसेच मोठ्या प्रमाणात समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.